ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर कुमार पाटील यांची मानवतेतून चौदा वर्षाची वारकऱ्यांची वैद्यकीय सेवा. श्रीकृष्ण भक्त मंडळ, श्री हरिभजनी मंडळ व श्रावण पायीदिंडी सोहळा समिती शिरढोण यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे शिरढोण, कुरुंदवाड, मजरेवाडी, इचलकरंजी परिसर भाविक भक्तांच्या वतीनं शिरढोण ते पंढरपूर श्रावण पायीदिंडी सोहळा सुरू आहे. शेळकेवाडी, तालुका कवठे महांकाळ या ठिकाणी जाऊन पदयात्रेतील भाविक भक्तांची श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील यांच्या वतीनं मोफत वैद्यकीय तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. गेली चौदा वर्ष अविरतपणे पदयात्रिकांना वैद्यकीय सेवा देण्याची परंपरा अखंडितपणे सुरू आहे. या प्रसंगी श्री अमोल निर्मळ व महापारेषण अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री मल्हारी खोत यांचे सहकार्य मिळाले. सामाजिक भावनेतून वैद्यकीय सेवा पुरवणारे डॉक्टर कुमार पाटील हे शिरढोण ते श्री शैल्यम पदयात्रेचे नेतृत्व करून त्या ठिकाणी ही वैद्यकीय सेवा देत असतात. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.